राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं विशेष बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या बहुचर्चित ब्ल्यू प्रिंटला अखेर मुहूर्त मिळाला आहे. महायुतीत अंतिम चर्चेला सुरुवात, घटक पक्ष सेना भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढविण्याचे संकेत. नांदेड दक्षिणमधून जिल्हाप्रमुख हेमंत पाटील, आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नांदेड उत्तरमधून पालकमंत्री डी पी सावंत, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांचे उमेदवारी अर्ज दाखल. लोहा कंधार मतदारसंघातून शिवसेनेकडून माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर तर राष्ट्रवादीकडून विद्यमान आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नायगाव भागामधून राष्ट्रवादीचे बापूसाहेब गोरठेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आता बातमीपत्र विस्ताराने. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या बहुचर्चित ब्ल्यू प्रिंटला अखेर मुहूर्त मिळाला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला पराभव आणि आगामी विधानसभेची निवडणूक या पार्श्वभूमीवर राज ठाकरे पहिल्यांदाच विकासाच्या मुद्द्यावर जनतेला सामोरे येणार आहेत. मुंबईतील षण्मुखानंद सभागृहामध्ये आज होणाऱ्या विशेष कार्यक्रमामध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे पक्षाची ब्ल्यू प्रिंट जनतेसमोर मांडणार आहेत. यासाठी सर्व पूर्वतयारी करण्यात आली असून राज ठाकरे स्वतः दोन तास या ब्ल्यू प्रिंटचे प्रेझेंटेशन करणार आहेत. त्यानंतर विधानसभेसाठी मनसेची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. हजारो पानांची ही ब्ल्यू प्रिंट येण्यासाठी सुमारे आठ वर्षे लागली. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, स्वच्छता, ग्रामविकास, महिला सुरक्षा, आर्थिक व्यवस्था, शिक्षण, शेती हे या ब्ल्यू प्रिंटमधील प्रमुख मुद्दे आहेत. लोकसभेतील मानहानीकारक पराभवानंतर पक्षासमोर राज ठाकरे यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला आहे. त्यामुळे आठ वर्षांनंतर आज राज यांना राज्याच्या विकासासाठी ब्ल्यू प्रिंट जनतेसमोर घेऊन यावी लागत आहे. मुंबईतील षण्मुखानंद हॉलमध्ये सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या विशेष कार्यक्रमात सुमारे नऊ हजार पानांची ही ब्ल्यू प्रिंट जनतेसमोर येणार आहे. या कार्यक्रमामध्ये पक्षाचे हजारो कार्यकर्ते आणि सर्व ज्येष्ठ नेते तसंच पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे कार्यक्रमात कोणतीही चूक होऊ नये यासाठी बुधवारी षण्मुखानंद हॉलमध्ये रंगीत तालीम देखील घेण्यात आली.
सेना भाजपा या दोन पक्षातील वाद मिटत असतानाच घटक पक्ष मात्र नाराज होते. त्यामुळे त्यांच्या वादात आज महायुती तुटणार का हा प्रश्न समोर आला असतानाच दुपारी उशिरा महायुतीतील मित्र पक्षांची युती कायम होण्याची चिन्हे दिसत आहेत. महायुतीतील घटक पक्षांना केवळ आठ जागा देण्याचे ठरल्यामुळे रासपा, भारिपा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हे पक्ष बाहेर पडण्याची भाषा करत होते. आज दुपारनंतर महायुतीतील प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा होऊन घटक पक्षाच्या उमेदवारांनी आपल्या उर्वरित आठ जागा शिवसेना आणि भाजपाच्या चिन्हावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महायुती कायम राहणार अशी शक्यता आहे. महायुतीत अंतिम चर्चेला दुपारी सुरुवात झाली होती, परंतु वृत्त हाती आले तेव्हा घटक पक्ष नाराज होऊन त्यांनी बैठक सोडली होती. त्यामुळे महायुती होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह होते. कालचा पितृपक्ष संपल्यानंतर आज घटस्थापनेच्या दिवशी सर्वच प्रमुख दावेदारांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सकाळपासून गर्दी केली होती. आज नांदेड दक्षिणमधून शिवसेनेचे उमेदवार हेमंत पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत संपर्क प्रमुख बबनराव थोरात तसेच विरोधी पक्षनेते दीपकसिंह रावत यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर काँग्रेसकडून नांदेड दक्षिणचे आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. ओमप्रकाश पोकर्णा यांनी चौफाळा भागामधून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसोबत जंगी मिरवणूक काढून नांदेड दक्षिणच्या तहसील कार्यालयामध्ये आपली उमेदवारी दाखल केली. तर हेमंत पाटील यांनी देखील चौफाळा भागामधून रॅली काढून हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं विशेष बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्मोकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड उत्तरचे विद्यमान आमदार पालकमंत्री डी पी सावंत यांनी आज हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राजकॉर्नर येथून निघालेल्या त्यांच्या रॅलीला काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी नांदेड उत्तरमधील पक्षाचे विद्यमान नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवाजीनगर एस पी कार्यालय या मार्गे गेलेल्या रॅलीला काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून प्रतिसाद दिला. मनसेचे शहराध्यक्ष दिलीप ठाकूर यांनी आज नांदेड उत्तरमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राज कॉर्नर येथून मनसेच्या कार्यकर्त्यांनी जंगी मिरवणूक काढून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दुपारच्या सुमारास हा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मनसेचे हजारो कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी होते. लोहा कंधार या मतदारसंघातून विद्यमान आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी पक्षाचे हजारो कार्यकर्ते काढलेल्या रॅलीमध्ये सहभागी होते. त्याचबरोबर माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी शिवसेनेकडून आपली उमेदवारी दाखल केली. लोहा कंधारमध्ये सध्या आजी माजी आमदारात या जागेसाठी राजकीय शहप्रतिशहाचे हेवेदावे सुरू आहेत. मुख्य लढत माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि विद्यमान आमदार शंकरअण्णा धोंडगे यांच्यातच होणार असून मनसे आणि इतर पक्षाचे उमेदवार या निवडणुकीचं गणित ठरवणार आहेत. त्या अनुषंगाने आज दोघांनीही आपल्या हजारो कार्यकर्त्यांची जंगी रॅली काढून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरठेकर यांनी नायगावमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राष्ट्रवादीचे नायगाव भागातील प्रमुख नेते आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीमध्ये सहभागी होते. नायगावच्या जागेचा तिढा कायम असून नायगावची जागा काँग्रेसला जाणार की राष्ट्रवादीला हा वाद आहे. आज बापूसाहेबांनी राष्ट्रवादीकडून नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी आपली उमेदवारी दाखल केली. जर हा मतदारसंघ काँग्रेसला गेला तर बापूसाहेबांना अपक्ष निवडणूक लढवावी लागणार आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या बहुचर्चित ब्लूप्रिंटला अखेर मुहूर्त मिळाला आहे. महायुतीत अंतिम चर्चेला सुरुवात, घटक पक्ष सेना भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढविण्याचे संकेत. नांदेड दक्षिणमधून जिल्हाप्रमुख हेमंत पाटील, आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांचा उमेदवारी अर्ज दाखल.
नांदेड उत्तरमधून पालकमंत्री डी पी सावंत, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांचे उमेदवारी अर्ज दाखल. लोहा कंधार मतदारसंघातून शिवसेनेकडून माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर तर राष्ट्रवादीकडून विद्यमान आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नायगाव भागामधून राष्ट्रवादीचे बापूसाहेब गोरठेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे विशेष बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.